करणं गरजेचं. आता kanache aajar, kanache aajar कानामध्ये ऐकू येत नसलं त्याच्यामध्ये गोमित्राने कान धुवा आणि थोडंसं गोमित्र गरम करून थोडंसं गोमित्र दोन दोन थेंब कानात टाका आणि कापसाचं बोळा लावून घ्या. या विधीनं काय वाटतं पहा. त्यानंतर दुसरा विधी, कानामध्ये आता त्या कान साफ करायच्या काड्या निघाल्यात, कान साफ करायच्या काड्या निघाल्या, असं फिरायचं. आणि पूर्वीच्या काळी काय होतं, गुलकाडीला मात्र तो कापूस गुंडाळायचा आणि ती गुलकाडी फिरवायची मध्ये. आता फिरवायच्या काड्याच निघाल्या त्या ओरिजिनल. आम्ही पाहिलं हो, आज पाहिलं त्या, असं डबडच होतं ते, पाकिट मिळतं ते. तर म्हणूनच जर समजा घाण निघत असेल, पो निघत असेल ना, असं पोसारखं थोडंसं खराब, त्याच्यासाठी लसणाचा प्रसाद विधी करून देतो. लसूण कुटून घ्यायचा आणि दोन दोन थेंब गोमित्राने कान धुतले की कोरडे करून घ्यायचे आणि दोन दोन थेंब लसणाचा रस मात्र टाकायचा त्याच्यामध्ये, कापसाचा बोळा लावून घ्यायचा. कसंही अशी घाण येणारे कान असले तर जाईल. त्यामध्ये जर ऐकूच येत नसेल त्याच्याकरता मात्र लसणाचा आणि मोहरीच्या तेलाचा प्रसाद विधी करून देतो. तर लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या, लसणाच्या पाकळ्या सोलून आणि त्या मोहरीच्या तेलामध्ये टाकायच्या, एकदम लाल पाकळ्या होईपर्यंत उकळू द्यायच्या, लाल पाकळ्या होईपर्यंत. आणि मग मात्र त्या पाकळ्या ते तेल कपड्यानं गाळून घ्यायचं आणि त्या पाकळ्या पण मात्र कपड्यामध्ये टाकून अशा पिळून घ्यायच्या, जसं आपण चहा फाकी पिळतो तशी, चहा फाकी पिळतो तशी. आणि मग तेच कान गोमित्रानं धुवून घेत राहायचे, कोरडे करून घ्यायचे आणि रात्री दोन दोन थेंब मात्र टाकायचे. आणि असं जर तुम्ही मात्र करत राहिले 4-5-6 दिवस तर मात्र तुम्हाला ऐकू येण्याचा प्रकार होईल. पण इथं मात्र एक नेम पाळत जायचा का, एका दादाचे 3 वेळेस ऑपरेशन झाले पण ऐकू येईना. डॉक्टर साहेबांनी चौथ्या वेळेस ऑपरेशन सांगितलं. मग आता जेव्हा मात्र चौथ्या वेळेस ऑपरेशन सांगितलं तेव्हा आमच्याकडे आले ना, आम्हाला म्हणले महाराज डॉक्टर साहेबांनी 3 वेळेस ऑपरेशन केलं, आता चौथ्या वेळेस ऑपरेशन सांगितलं, आता ऑपरेशन करून ऐकू येईल का? आता आम्ही म्हणलं बा आता आपण काय डॉक्टर नाही, आता सांगायचं काय?
ते म्हणले महाराज तुम्ही काहीही सांगा पण तुमच्यावरती विश्वास आहे, श्रद्धा आहे, काही सांगा. मग आम्ही सांगितलं काय? काहीच नाही, विधी मार्ग काही सांगितला नाही. विधी मार्ग फक्त हाच सांगितला, सकाळ आणि संध्याकाळी जे आपण घरामध्ये विधिपूजा करतो ना, त्या टायमाला आपण म्हणतो ना, स्वतःभोवती प्रदक्षिणा मारतो आपण. घाली लोटांगण वंदिन चरणन डोळ्यानं पाहिन रूपे तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन नामा म्हणे. अशा पद्धतीनं जे करतो तर प्रथम पहिल्यांदा पूर्व दिशेचं दर्शन करायचं, नंतर मात्र पूर्व दिशा, दक्षिण दिशा, पश्चिम दिशा आणि उत्तर दिशा या दिशेचं दर्शन करायचं. दुसऱ्या प्रदक्षिणात ईशान्य दिशा, अग्नि दिशा, नैऋत्य दिशा, वायव्य दिशा या दिशेचं दर्शन करून खाली धरती मातेचं दर्शन करून वरती आकाशाचं दर्शन करायचं आणि समोर आपल्या गुरुदेवांचं दर्शन करायचं. अशा पद्धतीनं केलं ना तर असं करून तुम्ही तो विधी करा, असं करून तुम्ही तो विधी करा प्रसादाचा. निश्चित मात्र या पद्धत त्यांना तर प्रसाद विधी पण सांगितलं नाही, असंच फक्त प्रदक्षिणा मारून 10 दिवसाचं दर्शन करत जा असं सांगितलं फक्त. त्यांना मी 7 ते 8 दिवसामध्ये.